आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते. राऊतांच्या स्वबळाच्या घोषणेवरून आता नागपुरात ठाकरे गटात वाद झाल्याची माहिती मिळते. पक्ष उद्धव ठाकरे चालवतात की संजय राऊत असा सवाल Kishor Kumeriya यांनी विचारलाय. संजय राऊतांच्या वक्तव्यावरून ठाकरे गटाचे नागपूर जिल्हाप्रमुख Kishor Kumeriya यांनी हा सवाल केलाय. बैठकीत या ठिकाणी कोणताही चर्चा न करता राऊतांनी स्वबळाची घोषणा केल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
भाऊ, अ, हाच प्रश्न आहे की खरंच तुम्ही तयार आहात का स्वबळासाठी?
संजय राऊत साहेब हे पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. ते पक्षाची भूमिका सातत्याने मांडत असतात, परंतु ते असे काही वक्तव्य करत असतात जेणेकरून पक्षप्रमुख उद्धव साहेब आहे की नाही, पक्ष उद्धव साहेब चालवतात की संजय राऊत चालवतात, अशा प्रकारे ते वक्तव्य करत असतात. मी जे या ठिकाणी राऊत साहेब आले आणि स्वबळाची घोषणा केली, या नागपूर शहरातल्या जुन्या कुठल्याही शिवसैनिकांची बैठक किंवा चर्चा त्यांची झाली नाही.